नाशिक पोलिसांची मोठी कामगिरी, 2 आरोपी व एका बालकाला ताब्यात, 6 मोटरसायकली हस्तगत. नाशिक शहरात आणि परिसरात मोटरसायकल चोरीच्या घटना वाढत असल्याने अशा गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्याचे तसेच गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश नाशिक शहरचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी पोलिसांना दिले आहेत. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 268/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अंतर्गत 10 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाच्या तपासादरम्यान पोलीस अंमलदार गणेश बोरनारे व आकाश सोनवणे यांना गुप्त माहिती मिळाली की 26 ऑगस्ट रोजी 3 इसम चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी मदिना चौक, नाशिक येथे येणार आहेत. त्यानुसार वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने सापळा रचला आणि सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास संशयित इसमांना पकडलं. विचारपूस केल्यावर त्यांनी आपली नावे करण खंडू म्हस्के वय 19 राहणार त्र्यंबक नाका, दीपक शांताराम आढागे वय 18 राहणार शिवाजीनगर सातपूर व एक विधी संघर्षित बालक अशी सांगितली. त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल चोरीची असल्याचे उघड झाले. चौकशी अंती या आरोपींनी नाशिक शहर परिसरातून आणखी 6 मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून एकूण सुमारे 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात Honda Shine, Honda Leo, Honda Dio, Hero Honda CD Deluxe तसेच स्प्लेंडर अशा विविध मोटरसायकलींचा समावेश आहे. या वाहनांचे गुन्हे मुंबई नाका आणि सातपूर पोलीस ठाण्यात नोंदवले गेले असून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, उपायुक्त परिमंडळ 1 श्रीमती मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग श्री नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक समद बेग, ASI Rohidas सोनार तसेच अंमलदार गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, दीपक जगदाळे, योगेश अपसुंदे, समीर शेख, राजेंद्र नाकोडे, नवनाथ उगले, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद आणि अन्य सहकार्यांनी ही यशस्वी कारवाई केली. नाशिक शहर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की सतर्क रहा, सुरक्षित रहा.
अंतर्गत 2 उल्लेखनीय गुन्ह्यांचा तपास या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली घटना म्हणजे वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने 2 आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्यांच्याकडून 6 मोटरसायकली जप्त करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 3 गुन्हे ओपन झालेले आहेत आणि 3 मोटरसायकलच्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि ते देखील गुन्हे या ठिकाणी उघड होतील.